नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे आणि एक विनंती करतो आहे की नवीन आले असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना सांगतो आहे की व्हिडिओला लाईक करा आणि इतर मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपण जे शेअर करतो तुमच्यासोबत माहिती आहे त्या इतर शेतकरी मित्रांनाही माहिती होईल. आणि आज तुमच्यासाठी मी जबरदस्त एक माहिती घेऊन आलेलो आहे आणि जे आम्ही प्रॅक्टिकल करून बघितलेलं तर सगळ्यात आधी तुम्हाला मी रिझल्ट दाखवतो त्याचे आलेले. हे थोडंसं हे दाखवा जाऊन कपाशी, हे बघा याला किती मस्त पात्या वगैरे सगळ्या सुटलेल्या आहे, हे दाखवू शकता. हे थोडं जवळून दाखवा इथून पात्या वगैरे मग मस्त आलेलं आहे झाड. तर हे एक प्रॅक्टिकल आम्ही नवीन केलेलं आहे, नवीन प्रयोग करून बघितलेला आहे आम्ही की जसं आपल्याला युरिया, डी ए पी, पोटॅश हे बाजारपेठेत सहजासहजी उपलब्ध होऊन राहिलेलं नाही आहे आणि विशेष म्हणजे डी ए पी आणि युरियासाठी आपण आपली भटकंती होऊन राहिली आहे, शेतकरी मित्रांची तारंबळ उडून राहिलेली आहे. त्यासाठी म्हणून हा एक पर्याय घेऊन आलेला आहे, बराच छान रिझल्ट मिळालेला आहे आम्हाला. तर आपल्याला फक्त काय करायचं आहे, दोन किलो सॉरी दोन टोपले आपल्याला कुजलेलं शेणखत पाहिजे आहे. दोन दोन टोपले कुजलेल्या शेणखतापासून आपण एक द्रावण तयार केलेलं आहे आणि ते आपण या कपाशीला दिलेलं आहे. तर बराच छान रिझल्ट मिळालेला आहे. तर आपण बघूया की कसं तयार करायचं. आपल्याला दोन टोपले हे कुजलेलं शेणखत घ्यायचं आहे. एवढं लक्षात ठेवायचं आहे की शेणखत घेताना कुजलेलंच घ्या, अर्धवट कुजलेलं शेणखत घेऊ नका. दोन टोपले कुजलेलं शेणखत आपल्याला दोनशे लिटर पाण्यात, एक ड्रम घ्यायचा आहे प्लास्टिकचा, त्यात दोनशे लिटर पाण्यात आपल्याला टाकायचा आहे. टाकल्यानंतर एका काठीच्या साहाय्याने त्याला हलवून घ्या. त्यानंतर त्यात आपल्याला त्याचे एक सपोर्ट म्हणून आणि त्याचे अजून चांगले रिझल्ट आले पाहिजे म्हणून आपण सोबत घेतो आहे की एक kilo fulvic acid. Fulvic acid आपल्याला बाजारपेठेत अडीचशे दोनशे रुपये तीनशे रुपयापर्यंत किलोप्रमाणे मिळून जाईल फुलविक ॲसिड. ते आपल्याला एक किलो फुलविक ॲसिड त्याच्यात दोनशे लिटर पाण्यात टाकायचं आहे. त्यानंतर ॲमिनो ॲसिड आपल्याला घ्यायचं आहे. ॲमिनो ॲसिड जर पावडर फॉर्मेशनमध्ये असेल तुमच्याकडे तर पावडर फॉर्मेशनमध्ये घ्या किंवा लिक्विड फॉर्मेशनमध्ये असेल तर तुम्ही एक लिटर घ्या. एक लिटर ॲमिनो ॲसिड घ्या किंवा एक किलो ॲमिनो ॲसिड घ्या दोनशे लिटर पाण्याला. हे सगळं टाकून छान काठीच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात गूळ वापरायचा आहे. तर आपल्याला दोन किलोपर्यंत गूळ वापरता, तसं एक किलो वापरला तरी चालेल, दोन किलो गूळ वापरला तर खूपच छान. आता गूळ कोणता वापरायचा, नेहमी सांगतो त्याप्रमाणे जे आपण माणसंही खात नाही आणि जनावरही खात नाही, एकदम हलक्या दर्जाचा जो काळा गूळ असतो तो आपल्याला घ्यायचा आहे आणि दोनशे लिटर पाण्यात मिसळायचा आहे. छान हे आपल्याला काठीच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे आणि विशेष म्हणजे हे सावलीच आपल्याला तयार करायचं आहे. जो पण तुम्ही ड्रम घ्याला अगदी अगदी स्वच्छ ड्रम घ्या, याच्यासोबत कुठलंच केमिकल आपल्याला वापरायचं नाही आहे. केमिकलचा ड्रम असेल, औषधाचा असेल, छान स्वच्छ धुवून घ्या, त्याच्यानंतरच वापर करायचा. आता हे किती दिवसांनी आपलं औषध तयार होईल, तर हे आपलं औषध जे तयार होईल हे आपलं आठ दिवस कमीत कमी आपल्याला हे आपल्याला ठेवावं लागेल. आणि विशेष म्हणजे सावलीत ठेवावं लागेल, उन्हात ठेवू नये. सावलीत ठेवल्याने याचे चांगले रिझल्ट मिळतात आपल्याला, उन्हात अजिबात ठेवू नये. आणि एक दिवस आड आपल्याला हे काठीच्या साहाय्याने छान हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा ड्रम, ड्रममध्ये आपण जे द्रवण द्रावण तयार केलेलं आहे याला झाकून ठेवायचं आहे. तर झाकून अगदी एअरटाईट झाकून ठेवू नये. एखादं पोतं वगैरे असेल त्यांनी झाका किंवा ड्रमचं झाकण जरी असेल पण थोडं उकड ठेवा, जेणेकरून त्याची गॅस निघत राहील. आता हे आपल्याला आठ दिवस झाले, आठ दहा दिवस ठेवले आपण की त्याच्यानंतर आपल्याला हे छान गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यानंतर याच्या आतमधलं जे मटेरियल उरेल ते तुम्ही फेकू नका. हा, एक एक गोष्ट अजून तुम्हाला सांगायची राहिली की एक किलो याच्यात तुम्ही बेसन घ्या. अजून एक किलो जे आपलं चण्याच्या डाळीचं बेसन असते ते घ्या. आणि सोबत जर मुगाच्या डाळीचं जर बेसन असेल तर खूपच छान, दोन्ही बेसन वापरले तर खूप छान. तर मुगाच्या डाळीचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण चण्याच्या डाळीचं बेसन तुम्ही नक्की घ्या याच्यात एक किलो. हे सगळं मिसळून आठ दिवस ठेवायचं आहे. आठ दिवसानंतर आपल्याला छान गाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गाळून घेतल्यावर याच्यातलं जे पूर्ण मटेरियल उरेल, जे शेणखत वगैरे आहे किंवा आपण फुलविक ॲसिड टाकलेलं आहे, अमिनो ॲसिड टाकलेलं आहे, बेसन टाकलं आहे, हे जे याचा जो गाळल्यानंतर जो चोथा उरतो तो तसाच ठेवायचा आहे, फेकायचा नाही आहे. आणि हे गाळल्यानंतर तुम्ही ड्रीपद्वारे देऊ शकता, ड्रिंचिंगद्वारे देऊ शकता किंवा दांडाने पाणी देतात त्यांनी सुद्धा देऊ शकता. आणि विशेष म्हणजे हा जो चोथा उरलेला आहे याच्यात आपण परत थोडं अर्ध, जसं एक किलो आपण बेसन वापरला तर अर्धा किलो बेसन वापरायचं आहे, एक किलो गुळ वापरायचा आहे किंवा दोन किलो गुळ वापरा, परत तुम्ही हे मटेरियल तसंच तयार करू शकता. आणि एक अजून महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लक्षात ठेवायचा असा आहे आपल्याला की हे आपण द्रावण तयार केल्यावर तीस दिवसाच्या आतमध्ये वापरा. तीस दिवसाच्या नंतर हे द्रावण खराब होण्याची शक्यता आहे. तर जे पण द्रावण तयार केलं तीस दिवसाच्या आतमध्ये आपण वापरून घ्या. एक वेळा वापरा, याचे रिझल्ट कसे येतात वापरल्यावर मला रिज कॉमेंटमध्ये सांगा की कसे रिझल्ट आले. आणि तुमच्याकडे काही अशा महत्त्वपूर्ण माहिती असतील तर आमच्याद्वारे आम्हाला कॉमेंटद्वारे कळवा. आम्ही आपले माहितीसुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. नवीन आले असेल तर परत विनंती करतो सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यात कंजूशी करत जाऊ नका. धन्यवाद.